जय जय
मला आता आधी नव्हतं कोण सांगितलं तर.
बरं, आता मी सांगतो, जाऊ नको ह्या वाटेने आमच्या वर खाली का.
हां.
आणि गुरं तुझ्या आहे ना, तुझ्या तुझ्या रानात बांध, आमच्या रानात बांध.
हां. हां.
काय गरज आहे तुझी गुरु सोडायला लावायची?
तर तुमच्या रानात बांधले ते इथं म्हणल्यावर.
फक्त आमच्या रानात ना बाजूला बांध, कुठं बी बांध तुझ्या तुझ्या रानात, आमच्या रानात कुठं बांधू नको.
हां. तुमचं रान इथं शहर तिकडे राहिलं, तुमचं रान हे सरकारी वाट आहे, वाटावर आहे ते गुरु.
कशाला सोपं आडवं तिडवं बोलत बसतो.
हां.
सोपाने, तू शांत राहा.
तरी बी आम्ही कळत.
तू आमचे माप काढ नको सोपन रे.
हां.
तुझा काय संबंध आहे इकडे? हा, काय संबंध आहे तुझा इकडे?
हां. हां.
नमस्कार, वंचित न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. काल आपण याच ठिकाणी पिराची कुरोली या ठिकाणी काल आपण बातमी केली होती की कशा पद्धतीने गुंडगिरी करून अ, रस्ता गरीब शेतकऱ्यांचा अडवला जातो. त्याच पार्श्वभूमीवर संबंधित अ, श- अ, जे काही अडवणारे शेतकरी अ, अडवणारे जे काही दुसरे शेतकरी आहेत जे गुंड प्रवृत्तीने वागतात, त्यांनी आज सकाळी या कुटुंबाला परत येऊन काय बोलले, काय दमदाटी केली ते आपण त्यांच्याच तोंडून जाणून घेऊया. काय बोलले तुम्हाला ते?
ते आम्हाला म्हणले की इथून अं, इथं जनावर बांधायची नाही, ते इथं आमचं क्षेत्र आहे, आमची हद्द आहे इथे, तुम्ही कुठेही जनावर सोडून घेऊन जाऊ शकता म्हणते ते आम्हाला, इथं थांबायचं नाही म्हणले तुम्ही. आणि त्यामुळं कसं झालंय, आम्हाला अं, फार त्रास व्हायला लागला साहेब. आणि कालच मी आबासाहेबाकडे गेलतो, आबासाहेबांनी डायरेक्ट तहसीलदार साहेबांना कॉल केला की बाबा त्यांचा वाटेचा प्रश्न आहे, माझा वाटेचा प्रश्न म्हणजे संपूर्ण सर्वे नंबर आहे आमचा, सर्वे नंबरचा संपूर्ण रस्ता आहे हा, अं, म, अं, जुना अकलूज रस्ता, तो जुना वाडी रस्ता, हा सर्वे नंबरचा संपूर्ण रस्ता आहे. आणि का- काय झालं तर सुरुवातीला तिकडं अडथळा झाला होता, तिकडं अडथळा झाल्यानंतर तिकडं आमची तक्रार होती, त्या टायमाला आमचा आम्हाला ह्यो ह्यो रस्ता खुला होता जाण्या येण्यासाठी, कालांतरानं तोही बंद झालाय आणि हाही बंद झालाय. आणि माझ्याकडे जनावर दहा वीस पंचवीस जनावर आहेत माझ्याकडे सध्या आता. त्या जनावरांची अशी परिस्थिती झाली की चार दिवस झालं जनावर उन्हातच आहे ती, त्यांना पाणी नाही, अन्न नाही आणि कसलीच हे नाही. त्याच्यामुळं अं, आबासाहेबांनी सांगितलं की बाबा तुमचा प्रश्न मार्गी लावा. माझ्यासमोर त्यांनी अं, तहसीलदार साहेबांना कॉल केलता आणि कॉल केल्यानंतर सांगितलं की सात तारखेला ह्यांचं अं, म, का जे प्रकरण आहे ते पूर्ण आपण अं, निकाली काढू आणि त्यांना ह्यांचा अडथळा दूर करून टाकू.
निकाली काढ.
पण तो
बर, परंतु अ, ह्या जागेवरती रस्त्यावरती तुम्ही महाराष्ट्र शासनाची ही जागा आहे, सार्वजनिक बांधकाम विभागा विभागाची ही जागा आहे, मग या ठिकाणी येऊन तुम्हाला कोणता शेतकरी किंवा कुठला संबंधित व्यक्ती येऊन तुम्हाला काय बोलला?
त्यांच्यातलाच आहे, अं, काळेचाच आहे, वाडी कुरोलीचा, अं, विनायक काळे म्हणून आहे.
काळ्याचा आहे.
त्यांनीच आम्हाला अं, भाषेत मराठी सांगितलेलं समजत नाही का, आणि असं की म- माझ्या भाषेत सांगावं लागतंय काय, त्यांनी मला दम दिलेला व्हिडिओ सुद्धा आहे साहेब. वेळ प्रसंगी जर ही झालं मागणी केली तर तो व्हिडिओ सुद्धा मी दाखवू शकतो.
म्हणजे
आणि क- कसं आहे, आम्हाला तातडीनं ही रस्ता आपल्या माध्यमातनं, शासनाच्या माध्यमातनं आणि अ, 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 र- अ, ह्याच्या अ, आम्हाला लवकर मागणी अ, अडथळा जे येत आहे आमचं गैरसोय होती भयंकर, ती आमची सोय व्हावी आणि त्या जनावरांचा हाल बघवत नाही आम्हाला. आम्ही कसं तरी खातोय इकडं तिकडं, इथंच आणून स्वयंपाक आम्ही इथं बघा साहेब तुम्ही, आमचं खाण्याचं पिण्याचं सगळं हितच आहे, राहायचं हितच आहे. आणि ह्यांना पाण्याची पण व्यवस्था नाही इथं बघा, इथं वैरण सुद्धा ह्यांना व्यवस्थित नाही जनावरांना. त्यामुळं आम ह्या मुख्य जनावरांकडे बघून शासनानं लक लवकर दखल घ्यावी आणि आम्हाला मार्ग आम्हाला मोकळा करून द्यावा, ही नम्र विनंती आहे.
अगदी बरोबर. जो निकाल अर्धा निकाल यांच्या बाजूने झालेला आहे, म्हणजे ज्या रस्त्यासाठी मागणी केली होती त्या रस्त्यामधला काही लोकांनी ज्यावेळेस अडथळा आणला होता त्यावेळेस त्यांच्या बाजूने निकाल झाला, परंतु आता त्यांनी कायदेशीर मागणी केली या रोषापोटी जे बाकीचे धनदांडगे जे शेतकरी आहेत ते गरीब शेतकऱ्यांना कसा त्रास देतात ही तर तुम्हाला निदर्शनास येतं. गेले चार दिवस झाले की तुम्ही पाहू शकता बाह्या पाठीमागे की इथं त्यांनी जो काही त्यांचा संसार आहे हा रस्त्यावर मांडलेला आहे. का तर फक्त दळणवळणाची सोय नाही, इथे येण्या जाण्याची सोय नाही, त्याच्यासाठी यांनी हा रस्त्यावर संसार मांडलेला आहे. शासनाकडे हीच विनंती असेल की लवकरात लवकर यांचा जो काही प्रश्न असेल
आणि साहेब त्यांचं म्हणणं काय येतंय की आहे रस्ता पण तू कायदेशीर माग मागणी करतोय त्याच्यामुळे आम्ही अडथळा निर्माण करतोय असं त्यांचं मत येतंय. कायदेशीर मागा मागायचाच नाही तो, आणि तो कायदेशीर कायद्याकडे
याच्यामध्ये तुम्हाला तुम्हाला काय पैशाची मागणी वगैरे करण्यात आली का त्यांच्याकडून?
पै- पैशाची वगैरे काही मागणी नाही त्यांची, पैशाची वगैरे काही मागणी नाही, फक्त त्या काय काय कायदेशीर रस्ता घे आणि जा.
तुला घ्यायचं आहे तर तू कायद्यानंच घे म्हणते ती.
तू क- का- कायद्याकडे गेलाय ना तोपर्यंत का- कायद्यानेच घे.
तू कायद्यानं घे.
आणि कायदेशीर आम्ही तिकडला रस्ता अडवल्यामुळं आम्ही तिकडला केला आणि परत तिकडला कायद्यानं होतोय म्हणून हिकड हिकडला पण बंद करून टाकलाय त्यांनी. कायदेशीर आम्हाला संपूर्ण रस्ता खुला करून मिळावा ही आमची विनंती आहे तहसीलदार साहेबांकडे.
अगदी बरोबर. ही जी कैफियत आहे, ह्या शेतकऱ्यांची जी कैफियत आहे, या कैफियतीला लवकरात लवकर न्याय देण्याचं काम हे प्रशासकीय अधिकाऱ्यांनी करावं हे या गरीब कुटुंबांकडून विनंती होत आहे.
आणि साहेबांनी आम्हाला सांगितलंय की सात तारखेला तुमचं का हे करून दे, दे- मार्ग खुला करून देतो. सात तारखेला जर आमचा नाही अं, हे क- झाला रस्ता खुला तर आम्ही डायरेक्ट ही जनावरं हाय अशी इथं सोडून आम्ही जिल्हा अधिकाऱ्यांसमोर धरणं आंदोलन धरून बसणार आहे. हाय अशी जनावरं इथं सोडून देणार आहे. आमच्या जनावरांना वैरणीची सोय नाही, कशाची सोय नाही इथं. आम्हाला तुमच्या माध्यमातून सुद्धा आम्ही सांगतोय की आम्ही आहे आहे अशी जनावर, आमची मानसिकता काय राहिलेली नाही. कारण का तर आम्ही त्या अं, इथं लोक बी दमदाटी करते ती आणि जनावरांचा हाल काय बघवत नाही इथं. आणि घरी काय घरी पण वैरण नाही त्यांना, शेतामध्ये ब- पुराचं पुर- पावसामुळं आणि पुरामुळं शेतीमध्ये काय वैरण नाही तिथं.
नक्कीच,
ते वैरण फार लहान आहे, एक पोटापर्यंत वैरण आलेले आहे ती.
अगदी बरोबर. ही जी कैफियत आहे ही कैफियत लक्षात घेऊन खरोखरच शासनाने इथं तात्काळ लक्ष देऊन हा विषय मार्गी लावावा. वंचित न्यूजसाठी मी सचिन बाबर, धन्यवाद.